नमस्कार, माझ्या चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत असा मिरचीचा खर्डा बनवणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करा. kharda बनवण्यासाठी मी या हिरव्या मिरच्या घेतलेत, मी तिखटच घेतलेत. तुम्हाला कमी तिखटाच्या हव्या असल्या तर कमी तिखटाच्या घ्या. गॅस पेटवलाय, तवा गरम झालाय, थोडे मी शेंगदाणे भाजून घेते. शेंगदाणे भाजून झालेत, आपण ते आता काढून घेऊया. आपण आता एक चमचाभर तेल टाकूया मिरची भाजण्यासाठी. आणि मी या सर्व मिरच्या मोडून घेतलेत, कारण मिरच्या तेलामध्ये फुटतात. मिरची भाजून झालेली आहे आपली. दोन ते तीन मिनिटांमध्ये त्याच्यामध्ये टाकूया आपण लसूण, थोडेसे जिरे, थोडेसे मीठ, मिक्स करूया. आणि आता आपण गॅस बंद करूया. मी गॅसवरून तवा खाली उतरून घेतलाय आणि आता ह्या दगडाच्या ह्याने वरवर वरंट्याने मी असं हे असं बारीक करते. तुम्ही मिक्सरलाही लावू शकता, पण ह्याची चव जरा वेगळीच लागते. अशा प्रकारे हा मी kharda बारीक केलेला आहे. आता आपण त्याच्यासाठी शेंगदाणे थोडे मिक बारीक करून घेऊया खलबत्त्यामध्ये. थोडी जाडसरच करते मी. हे असं जाडसर शेंगदाण्याचं कूट बनवलेलं आहे मी, ते आता त्याच्यामध्ये टाकते. थोडीशी कोथिंबीर आणि थोडं हे असं ह्या दगडाने मी थोडंसं kharda असे खरडवते, हे सर्व मिक्स करते, पूर्ण एकजीव करते ह्याचा सर्व ह्याच.
हे चेचून झालेलं आहे. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. झणझणीत असा आपला मिरचीचा खर्डा तयार झालेला आहे. हा kharda चपातीबरोबर किंवा भाकरीबरोबर तुम्ही खाऊ शकता. तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढील भागात. धन्यवाद.